आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. अजमिर सौंदाणे येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड झाली. सोसायटीच्या संचालक मंडळाच्या ठरलेल्या आवर्तनानुसार विद्यमान व्हाईस चेअरमन कारभारी त्र्यंबक महाजन यांनी राजीनामा दिल्यानं आज रोजी सहाय्यक निबंधक कार्यालय सटाणा येथे यांनी दिलेल्या तारखेनुसार सटाणा येथे झालेल्या निवडणुकीत व्हाईस चेअरमन पदासाठी हरिभक्त परायण श्रावण काळू बागुल यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानंतर बागुल यांची बिनविरोध निवड झाल्याचं सहाय्यक निबंधक कार्यालयातील निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जाहीर केलं. यावेळी विद्यमान चेअरमन प्रकाश काळू पवार यांची कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणाचे प्रशासकीय सदस्य मंगेश उर्फ बंडूनाना काशीनाथ पवार, सरपंच धनंजय पवार, संचालक सौ लीलाबाई रामदास बधान, रमेश नंदाळे, काभा महाजन, प्रदीप पवार, निलेश पवार, गुलाबराव पवार, प्रकाश मगर आदींसह पत्रकार जगदीश बधान, प्रेम राणा मगर, मांगू साहेब बागुल, बारकू मोरे, हरिभक्त परायण नंदू बागुल, पंडित बागुल, संतोष पगार, वोनोद नांदळे, प्रवीण पगार, योगेश बागुल, पत्रकार वामनराव शिंदे उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी जगदीश बधान.
यांची व्हाईस चेअरमन श्रावण काळू बागुल यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. त्यांच्या भावी वाटचालीस माझ्या हार्दिक शुभेच्छा. मी मार्केट कमिटीतर्फे व विविध कार्यकारी सोसायटी अजमेर सौंदाणेतर्फे त्यांना पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
माझं नाव माझं नाव प्रेम राणा विजयसिंग मगर, अजमेर सौंदाणे. माझे भाऊ श्रावण काळू बागुल यांच्या बिनविरोध दणदणीत विजय झाल्याबद्दल गावाच्या वतीने खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि पुढील वा वाटचालीस त्यांना व्हाईस चेअरमनसाठी जे काही योगदान असेल ते गाव गावातर्फे पूर्ण सहकार्य केले जाईल. मंगेश पवार मार्केट कमिटीचे नवीन नवनिर्वाचित संचालक झालेले आहेत, ते पण या, या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रकाश प्रकाश पवार विद्यमान चेअरमन, कारभारी महाजन सदस्य, गुलाब राजाराम पवार सदस्य, लीलाबाई बदान सदस्य, प्रकाश जयसिंग मगर सदस्य, जगदीश बदान, रमेश नंदाळे, हे सगळे डायरेक्टर मंडळी काबांना एक सदस्य आहेत, बागुल साहेब हे सहकारी आहेत.
तुझं आपण नाव घे.
विजयसिंग धर्म सिंग वगैरे माझे वडीलच मागच्या वेळेस विद्यमान चेअरमन होते, आता ते डायरेक्टर बॉडीमध्ये संचालक म्हणून काम पाहत आहेत. बाळकू मोरे, माझे दाजे बागुल साहेब,
ते दोघी काय निलेश पवार, प्रदीप.
निलेश पवार, प्रदीप हारसिंग पवार हे सगळे उपस्थित होते. सगळ्यांच्या सहकार्याने निवड चांगल्या पद्धतीने दणदणीत पार पडली, पार पार झाले. माझे मित्र भाऊसाहेब मोरकर यांच्या सगळ्या सहकार्याने बिनविरोध निवड झाली, त्यांचे पण अभिनंदन.
वरती
मी जगदीश रामदास बदाम, अजमिर सौंदाणे.
आहेत ना पंधरा
आमच्या अजमिर सौंदाणे येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या रोटेशन पद्धतीनुसार माजी चेअरमन कारभारी त्र्यंबक महाजन यांनी राजीनामा दिला व त्यांच्या ठिकाणी सर्व संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये उपस्थितीत निर्णय झाला की श्रावण काळू बागुल यांना सर्वानुमते व व्हाईस चेअरमनपदी नियुक्त करण्यात यावे.
या ना.
त्याप्रमाणे बैठकीत झाल्याप्रमाणे आज सर्व सदस्यांच्या वतीने वारकरी संप्रदायाला या संचालक मंडळाने जो मान दिला त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळाचं अखिल भारतीय वारकरी संप्रदायाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो.
ही निवड सटाणा इथं बिनविरोध झाली.
ही जी नियुक्ती झाली ही सटाणा येथे सहाय्यक निबंधक कार्यालय शेळके साहेब यांच्या उपस्थित कुमावत मॅडम यांच्या उपस्थितीत संपन्न झाली.
कुमावत मॅडम.
त्याबद्दल सहाय्यक निबंधक कार्यालयातील सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांचे मी अजमिर सौंदाणे ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो.